तर मित्रांनो या टोप खडवायला गावाकडे आल्यावर मित्रांनो असं टोप खडवायला मजा येते. गावाकडे आल्यावर आपलं आपला दुधाचे टोप असतात ते आपण खडवून खातो. किती किती लोकांनी खाल्ले ते नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये, ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आज गावाला आलो आहे तर मस्त गावचा निसर्ग आपल्या समोर, साईडला चूल आणि उठल्या उठल्या मस्तपैकी टोप खडवून खातोय. तर नमस्कार मित्रांनो, मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, या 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 साईड साईडला बघा बसतात कसं टोप खडून खातो तर मांजऱ्या बसतात साईडला. हे बघा या. तर चला आता गावी आलो आहे, तर गावी आल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओ बघा भेटेल आपल्या चॅनलवरती. आता मस्त फ्रेश वगैरे होऊ आणि भेटू आपण. तर चला मंडळी, आता आपण निघतोय मामाच्या गावात जायला. आणि आपलं पाठीमागे घर आहे बघा इकडे. हे बघा इथं चुलकी छोटीशी बनवली, अजून घराचं बरंचसं काम बाकी आहे. आणि बघा इथं छोट्या भाज्या आपल्या भाज्या लावले बघा इथे, आता वांगी लावलेत बघा इथं आणि मिरच्या वगैरे सर्व. हे टॅमॅटो लावलेत हे बघा. आता मामाच्या वेळी चाललो आहे. आताच मित्र वरनं किल्ल्यावरून आपण मित्रांनो खाली आलो मस्तपैकी. आता त्याचे पण व्हिडिओ काढले, आपला आय बटनवर तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आपण आता निघूया मामाच्या गावाला. या चाय पियायला. चला मोठे निघतो मी. हा या ये चल. तर चला मित्रांनो आता निघूया आपण इकडनं डायरेक्ट थेट मामाकडे. मोठे निघतो हा. आता आपल्या गावातून निघाले, जास्त गावात पुढे भेटता नाही आलं, जास्त फिरायला पण नाही भेटलं. आणि हा मंदिर आपल्या गावचं बघा समोर, आमच्या मंदिराचं काम चालू जरा. हा काय बोलता?
अरे तू अरे अभि आया काय केले?
हा ताईची ओढवणी होती ना,
हा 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 ताईची ओढ मग मला बोलवलीस?
बोलावं लागते,
मग मग मला बोललीस?
बोलावं कशा लागते त्याला, बोलावं लागत थोडी आहे त्याला. माणसाला माहीत पडलं की जायचं माणसाने, आपल्या माणसाला बोलावं लागते का?
हो ताईची.
तर चला मंडळी आता आपण निघूया. मंदिराचं काम चाललं आहे, सप्त्याला बघू मित्र या जमलं तर, तर जमलं तर नक्की येऊ आपण गावाला. आणि आता सध्याचं वातावरण बघा मित्रांनो गावचं कसं आहे. आता इकडं एक खेडला जाऊया, खेडून आपण बघूया पुढे आपल्याला मामाच्या गावात जायला कोणती गाडी भेटते, मग तिकडनं डायरेक्ट मामाच्या गावात. तर चला. तर मित्रांनो हे बघा शेंगा, आपल्या गावाला मित्रांनो ह्या शेंगा खूप आहेत आपल्या. <laughs> ही शेंगाची भाजी कोणाकोणा आवडते नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. बऱ्याच शेंगा लागल्या भाजी इथे, बारीक आहेत, खूप लागले शेंगा. ओ आजी, कालच आलो, कालच साडेचार झाले मित्रांनो, साडेचार वाजून गेला आता एस टी आपली वरती किल्लेमाची. तर किल्लेमाची एस टी आपल्याला खेळला जायचं आहे आणि खेळवरून आपल्याला बघू कोणती गाडी भेटते मामाकडे जायला हुमरीमध्ये. आता काही दिवसांना आंबे लागतील, करवंद लागतील, बरेचसे आपले आंब्यांना मोहर आलं आहे, आंबे काजू सर्व आता भेटतील पोटभर आता खायला. पूर्ण आंबा मोहरला आहे, पूर्ण बघा, पूर्णमध्ये भरला आहे बघा कसा मोहर नाही. तर काही दिवसात आपल्याला आंबे खायला भेटेलच. <laughs> गावाकडची मज्जा ती गावाकडचीच. मुंबईला काही करा, कितीही चिकन पार्ट्या केल्या मुंबई ठिकाणी, आपण जे मुंबई ठिकाणी पार्ट्या करतो काही पार्ट्या म्हणजे अजूनपर्यंत गावाला कधी मी जास्त पार्टी केलीच नाही. गावाला केलेत, कधी व्हिडिओ नाही काढले मी, पण मुंबईला बऱ्याच पार्ट्या केल्यात. मुंबईला पण बस अशा ठिकाणी जातो की तिथं आपल्या गावचा फील येईल पूर्ण, त्या ठिकाणी जाऊन आपण पार्ट्या करतो. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितला तर आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटेल सर्व त्याच्या. तर आपला आलो आहे खिंडीमध्ये, आमचा जो हा मेन स्टॉप आहे, म्हणजे मेन स्टॉप म्हणजे गावामध्ये कधी एस टी येत नसेल ना तर ह्या स्टॉपला येऊन थांबतो आम्ही सर्वजण. आणि वरती तर कंपल्सरी जातेच, कारण वरती किल्ल्यावर जायला मित्रांनो खूप लांब आहे थोडा किल्ला आपला किल्लेमाचीचा. किल्लेमाची एस टी म्हणजे डायरेक्ट वरती किल्ल्याच्या पायथ्याशी जाते, जिथं आपण गाडी पार्क केली तिथे. आणि इकडं आपलं कदमवाडीमध्ये किल्लेमाचीमध्ये, आणि हा तिसरा सिंदेवाडीमध्ये चालला रस्ता. तर तीन वाड्यामध्ये एस टी फिरते आणि काय माहीत नाही नक्की, म्हणून मी इथं पुढे आलो आहे. ही गाडीचा भरोसा नाही का, गावासाठी माहिती आहे गाड्यांचा काय भरोसा नसतो, तर म्हणून इथे येऊन थांबलो. इथे उभं बसण्यापेक्षा इथे येऊन थांबलो. मी विचार करतो इकडं उभ उभा राहण्यापेक्षा इथं पण बसण्यापेक्षा डायरेक्ट खाली चालत जाऊ, दोनदा टाईमपास करत करत. तर चला आपण थांबण्यापेक्षा डायरेक्ट खालीच जाऊया. मी तो म्हणता एस टी एल. बघा काजूंना पण मस्त मोहर लागला बघा इथे, काजूंना मस्त मोहर लागला आता. आता काही महिन्यांमध्ये आपल्याला काजू आणि आंबे खायला भेटतील. खेळला चाललोय. चल thank you बाबा. तर मित्रांनो आपण डायरेक्ट दस्तुरीला आलो आहे. आपला मित्र एक गावातला पोरगा भेटला, त्याने आपला दस्तुरी पण सोडले. आता दस्तुरीला आपण आलो इकडे. आता इकडं आपला एस टी भेटेल आणि एस टी आल्यानंतर आपण इकडे खेळला जाऊया. चलो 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 काय पार्टी बसते. तर मित्रांनो फायनली बस एस टी भेटले, खूप टायमानंतर एस टी भेटली.
तर मित्रांनो आपण आता आपण खेड एस टी स्टँडला पोचलो आहे. आता इकडनं मित्रांनो आपल्याला हुमरीत मामाकडे जायला म्हणजे आपल्या एस टी ना कोणती, तर आता बघू कोणत्या लोकल रिक्षा वगैरे कोणत्या जाऊ आपण. चला आता आपल्या इकडे बघा बऱ्याच दिवसाने खेड एस टी स्टँड बघतोय. चला मित्रांनो आता आपण जाऊया आता माझ्या एक मामाच्या गावाला, कारण आता रात्रीचा कसा जास्त दाखवता येणार नाही. आता आपण भरणा काय आलोय इथं, आपल्या भरणा काय आलो आपण इकडे. आता गाड्या पण भेटणार नाही, मामा एकाला पाठवतो घ्यायला मला. डायरेक्ट आपण मामाच्या गावात गेल्यानंतर भेटूया. चला आता व्हिडिओ इथेच थांबवतो, पुढे काय दाखवतो एवढा मजा येणार नाही, पुरा अंधार झाला पूर्ण आता. चला डायरेक्ट उद्या सकाळी डायरेक्ट भेटू आपण. चला तर मित्रांनो फायनली आता आपण मामाच्या गावी पोचलेलो आहे. व्हिडिओ बनवता बनवता मित्र सकाळी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेली, पण गावाकडे कसं मित्र आल्यानंतरला बरीचशी कामं असतात आपल्या घरात घरामध्ये. तर आपण आता मामाच्या पोराचं सगळं लग्न आहे, तर बरीचशी कामं असतात. तर घ घरामध्ये मंडप वगैरे बांधायचं आहे, तर ती कामं असणार आपल्या घरात. तर थोडी थोडी व्हिडिओ बघा, ट्राय आपण प्रयत्न करतो व्हिडिओ बनवायचा. तर साखरपुड्याचे, हल्दीचे, लग्नाचे सर्व व्हिडिओ बघा भेटेल आपल्याला मित्रांनो. आणि आज सप्ताह आहे, तर सप्त्याची व्हिडिओ पण आपण काढायचा प्रयत्न करू. तर चला, मामाच्या गावची मित्रांनो मजा असतेच वेगळी. नदीवर जायचा पण प्रयत्न करू आपण मासे पकडायला. मासे पकडायला गेलो तर आपण नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू, जमली तर. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूया. तर पुढे पुढे व्हिडिओ बघा बघायला भेटेलच तुम्हाला सगळं गावाकडचे. तर चला, पुन्हा पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.